पावसाळा सुरू झाला की वेगवेगळ्या रानभाज्या आपल्याला दिसू लागतात आणि त्यातलंच एक रानभाजी म्हणजेच अळूची पानं. तर अळूपासून आपण भाज्यासुद्धा बनवू शकता आणि अळूवडी ही तर सगळ्यांची फेवरेट रेसिपी असेल. आणि कुरकुरीत अळूवडी होण्यासाठी काय टिप्स फॉलो करायच्या आहेत आणि कशी करायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. योग्य प्रमाण घेतलं तर वडी छान होते, कुरकुरीत होते, परत रोल सुटत नाही आणि कट करताना पण वडी अजिबात तुटत नाही. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत. तर अळूची पानं दोन प्रकारची असतात, एक अशी जी अशी दिसतात ती काळ्या देठाची आणि दुसरी एकदम स्मूथ म्हणजे ज्याच्यावर पाण्याचा टिपका पडला तर ती सरळ अशी खाली येतात तशी वाली. तर आपल्याला ही घ्यायची आहेत काळ्या देठाची आणि म्हणजे रफ सारखी असतात ही, अशी गुळगुळीत नसतात, मऊ एकदमच. तर ह्या दुसऱ्या प्रकारच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आधी देठ काढायचे, देठ काढल्यानंतर मग ह्याचा जे मधला भाग असतो तो खूप जाड असतो, त्याला असं ठेचून घ्यायचं आहे खलबत्त्याच्या दांड्याच्या साहाय्याने, किंवा तुम्ही लाटणं असेल असा रोल करून सुद्धा फिरवू शकता, पण मी बघा असं ठेचत आहे.
त्यानंतर आपल्याला
पाण्याने सर्व पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नितळायला चाळणीमध्ये ठेवायचं. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे, 2 कप इथे मी बेसन घेतलंय. त्यामध्ये मी भरपूर सारे तीळ टाकलेत. काही जण अळूची वडी तळताना परत एकदा तीळ लावतात आणि मग तळतात, पण मी तसं नाही करत, मी डायरेक्टच एकदाच तीळ टाकते. लाल मसाला टाकायचा आहे, धनेपूड टाकायचे आहे, घरातला जो साठवणीचा मसाला आहे तो टाकायचा आहे, म्हणजे गरम मसाल्याची पावडर वगैरे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर थोडीशी टाकायची अलगद आणि त्यानंतर थोडासा गूळ एकदम म्हणजे 1 स्पून गूळ टाकायचा आहे आपल्याला बारीक कट केलेला. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, 4-5 लसूणच्या पाकळ्या मी वाटून टाकलेल्या आहे, अगदी जास्त पण टाकायचं नाहीये. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे मी चिंच त्याचा कोळ काढून घेतलेला आहे, म्हणजेच त्याचं पाणी. चिंच मी गरम पाण्यामध्ये बॉईल केली, ती थंड होऊ दिली, मग तिचं व्यवस्थित कोळ असा काढून घ्यायचा आणि जो त्याचा बी आणि बाकीचं असतं ते फेकून द्यायचं आहे. आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे बॅटर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी अजून थोडंसं एक्स्ट्राचं पाणी ॲड केलं आणि सर्व हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून सर्व मसाले मीठ वगैरे सर्व लागलं पाहिजे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये ओवा सुद्धा टाकू शकता, पण मी नाही टाकला. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं, मीडियम आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. तर एक पान घ्यायचं, सगळ्यात मोठं आधी पान घ्यायचं, मग नंतर त्याच्यावर छोटी छोटी पानं अशी ॲड करायची. तर ते उलटं करायचं आणि मग बेसनचं जे मिश्रण आहे ते ह्याच्यावर लावून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडासा कडकपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ टाकलं तरी चालतं तुम्ही, पण मी नाही टाकलं, होतं माझ्याकडे तरीसुद्धा मी टाकलेलं नाहीये, कारण माझे असे सुद्धा अळूवडी खूप छान होते.
तुम्ही बघा, एकदा नक्की ट्राय करा. व्यवस्थित प्रमाण सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, पीठ जास्त पातळ नाही झालं तर व्यवस्थित होतो आपला रोल. सर्व बाजूनी पानाच्या असं थोडं थोडंसं हे मिश्रण छान असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पान घ्यायचं आणि उलट्या दिशेला ते ठेवायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्याला सुद्धा हे मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपली जी सर्व पानं आहेत, पण लक्षात ठेवा सगळ्यात मोठं पान खा, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं, त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं, असं करत आपल्याला सर्व पानांचं असे अल्टरनेट साईडला लावून घ्यायचे आहेत. तुम्ही अजूनही Smita's vlog या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. तसंच कमेंट द्यायला सुद्धा विसरू नका जर तुम्हाला कुठली रेसिपी किंवा कुठला व्हिडिओ व्लॉग आवडला तर. तर इथे बघा सर्व पानं व्यवस्थित लावलेली आहेत. त्यानंतर इथे मी रोल करून घेणार आहे. तर थोडंसं फोल्ड करायचं आणि मग त्याला परत बेसन लावून घ्यायचं आहे. असं करत करत आपल्याला पूर्ण रोल बनवायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवलाय तसा. रोल अजिबात सुटत नाही. व्यवस्थित प्रेस करायचं, थोडंसं दाबायचं आहे आपल्याला. जेव्हा आपण रोलला एक फोल्ड करतो तेव्हा व्यवस्थित दाबायचं आहे आणि बेसन लावून घ्यायचं छान असं सर्व बाजूने. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही केलं तर रोल अजिबात सुटत नाही आणि कट करताना सुद्धा काहीच प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे इतकी साधी सोपी अळूवडी ही होते ना आणि टेस्टला तर अतिशय भन्नाट लागते. पावसाळ्याच्या दिवसात अळूची पानं येतात आणि ह्याच्याने अळूच्या पानं म्हणजे भाजी खाल्ली किंवा वडी खाल्ली तर मूतखडा सुद्धा बरा होतो. त्यामुळे अळूचं म्हणजे सीझन वाईज आपण खाल्लं सुद्धा पाहिजे, त्या गोष्टी आपल्या शरीरात जायला पाहिजे. तर इथे बघा मी व्यवस्थित रोल करून घेतलेला आहे आणि पूर्ण आपण बेसनच्या मिश्रणाने हे व्यवस्थित बंद करायचं आहे. आता ह्याच्या दोन साईड आहेत त्या मी अशा फोल्ड करून घेणार आहेत. एकदम हलकं थोडंसं फोल्ड करायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित उकडून पण जातील आणि कट करताना प्रॉब्लेम येणार नाही आणि वडीसुद्धा छान कट होईल. तर बघा मी व्यवस्थित बेसन लावून घेतलंय. आता तोपर्यंत आपला पाणी गरम करायला ठेवायचंय. अशी होलवाली चाळणी घ्यायची जी आपण मोदकसाठी घेतो ती. तर त्याला थोडंसं तेल लावायचंय, खालून चिटकू नये, तसे पण नाही लावलं तरी चालतं, पण मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि हा रोल आता आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर पाणी गरम झालं की आपल्याला त्याच्यावर उकडायला ठेवायचं आहे, जसं आपण मोदक करतो तसं. तर इथे बघा पाणी गरम झालंय आणि मग मी इथे पातेल्यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी घेतलंय. व्यवस्थित पूर्ण बॉईल झालंय आणि पूर्ण जास्त हीटवर आपल्याला 15 मिनिटं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर बंद करून थोडीशी वाफ जाऊ द्यायची 15 मिनिटं, म्हणजे तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर हा रोल पूर्ण थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर ही अळूवडी खूप छान कट होते.
तुम्ही बघू शकता ही अळूवडी कुठेच तुटत वगैरे नाहीये किंवा सेपरेट होत नाहीये. असे आपल्याला ज्या साईजचे काप पाहिजेत तसे आपण ह्या अळूच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता ह्याला आपण डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करायचं आहे. तुम्हाला जास्त तेलकट वगैरे आवडत नसेल तर तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. तर म्हणून मी शॅलो फ्राय करते. तुम्हाला डीप फ्राय पाहिजे असेल तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर मी इथे तवा व्यवस्थित तापू दिला, त्याच्यावर तेल टाकले आणि मग ह्या अळूच्या वड्या टाकल्यात. तर स्लो गॅसवर आपल्याला संपूर्ण ही म्हणजे तळून घ्यायच्या आहेत या अळूच्या वड्या. तर इथे बघा मी दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने पलटी करतेय. अशा प्रकारे कुरकुरीत अळूवडी खाण्यासाठी अशी रेडी होते. अगदी भन्नाट, चवीला अतिशय सुंदर अशी ही अळूवडी तयार झालेली आहे. 2-2 3-3 मिनिटांनंतर दोन्ही साईडला आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही कुरकुरीत अळूवडी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा अशी अळूवडी घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.